आज बारा वाजता लाडक्या बहिणींना पंधराशेच्या ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचा आमचा संकल्प आहे.
लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता सुरू झाला. बारा जिल्ह्यांची यादी आली. दोन जिल्ह्यात दुपारपर्यंतच मेसेज आलेले आहे. मेसेज स्क्रीनवर पहा. पण एक दुःखद बातमी, साठ लाख महिलांचे अर्ज रद्द करण्यात आले. आजच्या बारा जिल्ह्यापैकी दोन जिल्ह्यात दुपारपर्यंतच मेसेज आलेले आहे. संपूर्ण यादी देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहेत. पण साठ लाख महिला म्हणजे अजूनही तुम्हाला मेसेज आला नसेल तर तुमचं नाव या रद्द केलेल्या महिलांच्या यादीत आहे का ते तुम्हाला चेक करावं लागणार आहे. आता साठ लाख महिलांना पैसे मिळणार नाही. सोबतच छत्तीस जिल्ह्यांपैकी फक्त तीसच जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहे. सहा जिल्ह्यात पैसे थांबवण्यात आलेले आहे. उर्वरित आज जे स-, रात्रीपर्यंत दहा जिल्ह्यात वाटप होणार आहे. कोणत्या दहा जिल्हे राहिलेले आहेत आजचे ते पुढे सांगण्यात येईल. एकवीसशे रुपये आणि संक्रांत गिफ्ट मिळणार आहे काही महिलांना, पण कोणत्या साठ लाख महिलांचे अर्ज बाद झालेले आहे त्यांचं कारण काय आहे? तुम्हाला अजूनही मेसेज आला नसेल तर तुमचा अर्ज बाद झाला की काय हे तुम्हाला कसं चेक करायचं हे तीस सेकंदात तुम्हाला सांगणार आहे. आज रात्री बारा वाजेपर्यंत राहिलेले दहा जिल्हे कुठले आहे, दुपारपासूनच वाटप सुरू, दोन कोणत्या जिल्ह्यात मेसेजेस महिलांना आलेले आहेत त्याची देखील यादी संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगणार आहेत. जर तुमचं नाव तुमच्याकडून ही चूक झाली असेल तर तुम्हाला आता एकही रुपया मिळणार नाही. साठ लाख महिला कोणत्या आहेत आणि कोणत्या मोजक्या महिलांना संक्रांतीचं स्पेशल गिफ्ट मिळणार आहे संपूर्ण सविस्तर जाणून घ्या. लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय आनंदाची आणि एक अतिशय दुःखद बातमी आज समोर आली आहे. आज बहिणींच्या खात्यात अचानकपणे एकवीसशे रुपये जमा झाल्याचा मेसेज दोन जिल्ह्यात आला आणि दहा जिल्ह्यात पैसे वाटप अजून दुपारपासून रात्रीपर्यंत सुरू आहे. रात्री बारा वाजेपर्यंत बारा जिल्ह्यांमध्ये ही प्रक्रिया पूर्ण संपणार आहे, पैसे जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन मोठे निर्णय घेण्यात आले, ज्यामध्ये पहिला आनंददायी, दुसरा दुःखद. बारा जिल्ह्यातील महिलांच्या बँक अकाउंटमध्ये आज हप्ता जमा होत आहे. आनंदाची बातमी समोर आली, पण त्यातच साठ लाख महिलांना योजनेमधून बाहेर काढण्यात आलं. योजनेमध्ये साठ लाख बहिणींचे अर्ज रद्द करण्यात आले, ही देखील बातमी समोर आली. मग कशाबद्दल या साठ लाख बहिणी बाहेर काढल्या? सर्वात मोठी लिस्ट देखील जाहीर झाली. त्या लिस्टमध्ये जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला एकवीसशे रुपये मिळणार आहे. तुमचं नाव चेक करा. कसं नाव चेक करायचं व्हिडिओमध्ये सांगतो. कोणत्या दहा जिल्ह्यात आज संध्याकाळपर्यंत पैसे येतील, कोणत्या दोन जिल्ह्यात मेसेजेस आलेले आहेत ते ऐकून घ्या. पण ज्या महिला राहणार आहेत, ज्या महिला राहतील, कोणत्या महिला राहतील ते व्हिडिओमध्ये पुढे सांगतोच. आणि त्यात सहा जिल्ह्यामध्ये अजिबात पैसे तुर्तास तरी थांबवलेले आहे, पण ज्या राहिलेल्या महिलांना मकर संक्रांतीचं मोठं गिफ्ट देखील मिळणार आहे. भरपूर महिलांना काढण्यात आलंय, पण आता ज्या महिला राहिल्या त्यांना मकर संक्रांतीचं मोठं गिफ्ट देण्यात येणार आहे. महिलांची संक्रांत गोड होणार. संक्रांतीला चार तीन चार दिवस राहिले असतानाच पैसे वाटपाचं सुरुवात झालंय. बारा जिल्ह्यात एकवीसशे रुपये वाटप झाले. उर्वरित जे साधारणपणे अठरा जिल्हे आहेत तर सर्वांना एकत्र पैसे दिले जाणार आहेत. सर्वात प्रथम कोणत्या कोणत्या जिल्ह्यात वाटप झालं ते तुम्हाला दाखवतो. आज रात्रीपर्यंत कोणते दहा जिल्हे असणार आहेत ते सांगणार, उद्याचे दहा जिल्हे, परवाचे दहा जिल्हे, कारण की सर्वस्वी तीस जिल्ह्यात तुर्तास वाटप होणार, सहा जिल्ह्यांमध्ये अजून पडताळणी सुरू आहे आणि कोणत्या साठ लाख महिला बाहेर निघालेल्या आहेत तर त्याविषयी देखील एक मोठी अपडेट तुम्हाला आज द्यायची आहे. सोबतच या एकवीसशे व्यतिरिक्त कोणतं मोठं संक्रांतीचं गिफ्ट राहिलेल्या मै-, महिलांना मिळणार आहे त्याचीही लिस्ट आता तुम्हाला वाचून दाखवणार आहोत. पहा, भरपूर कमेंट येत आहेत की आम्हाला पैसे आले नाही, आम्हाला मेसेज आला नाही, आम्ही ग्रामीण भागात राहतो, आमचं या या बँकेत खातं, आमचं या जिल्ह्यात खातं आहे. तर लक्षात घ्या, सर्वात प्रथम साठ लाख बहिणींना योजनेमधून बाहेर का काढलं गेलंय आणि कोणत्या बारा जिल्ह्यात आज पैसे आहे, सगळ्यात महत्त्वाची माहिती आहे. बघा, तुमचं नाव लाडकी बहीण योजनेत आहे की नाही हे आता समजून घेणं तुम्हाला गरजेचं आहे. पहा, साठ लाख बहिणींना योजनेतून काढून टाकण्यामागचं जे कारण आहे तर ते आहे पाच नियम. हो, एक खूप मोठी चूक भरपूर महिलांकडून झालेली आहे आणि ज्याच्या तक्रारी महिला व बालकल्याण विभागाला आलेल्या आहेत. पहा, आता कोणत्या महिलांना काढलंय आणि कोणत्या महिलांना ठेवलंय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आता कोणत्या त्या महिला आहेत की ज्यांनी या पाच नियमांचं उल्लंघन केलंय, पाच नियम पाळले नाही, तर त्या महिलांना योजनेतून बाहेर काढणं जाऊ शकतं. आता निकष पहा, निकष सांगितले गेले होते की सर्वात पहिला निकष असा होता की ज्या अशा महिला आहेत लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र असणाऱ्या महिला की ज्यांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत पाहिजे. अडीच लाखाच्या आत असलेलं उत्पन्न म्हणजेच काय की अडीच लाख रुपये उत्पन्न म्हणजे पूर्ण घराचं उत्पन्न अडीच लाख असलं पाहिजे. एका घरामध्ये पाच, अ, प-, जे मेंबर्स असतील तर सगळ्यांचं मिळून उत्पन्न अडीच लाखाच्या आत असलं पाहिजे. तर हे तर बऱ्याचशा महिलांनी खोटी कागदपत्र अपलोड केली आहेत, तर हे एक कारण आहे. दुसरं कारण असं आहे की महिलांचं आधार कार्डचं नाव आणि महिलांच्या बँक खात्यावरचं नाव ते मॅच होत नाहीये, तर हे देखील हा देखील मोठा प्रॉब्लेम आहे. मोठा नियम म्हणजे तुम्ही फॉर्म भरून मोकळे झाला, तुम्हाला आता तुम्ही आता फॉर्म रिचेकिंग देखील ज्या ज्या ठिकाणाहून तक्रारी आल्या तिथे तिथे फॉर्मचं चेकिंग सुरू झालेलं आहे. मग प्रश्न उरला, काही महिलांनी खोटे कागदपत्र अपलोड केले, काही महिलांनी चुकीचे कागदपत्र अपलोड केले, जे पाहिजे ते तिथे गेले नाही, नावामध्ये मिसमॅच होते, काहींची वय मर्यादा पासष्टपेक्षाही जास्त आहे, अशाही महिलांनी एका नावावर दोन दोन चार चार फॉर्म भरले, असंही त्या ठिकाणी झालेलं आहे. तर हे सर्व फॉर्म त्या ठिकाणी रद्द होणार आहे आणि त्या ज्या ठिकाणाहून जास्त कंप्लेंट आले म्हणजे त्यामध्ये जे सहा जिल्हे आहेत बघा, आता आज कोणत्या दहा जिल्ह्यात पैसे येणार, कोणत्या महिलांना काढले आणि कोणत्या महिलांना ठेवले, हाही महत्त्वाचा प्रश्न आहे. साठ लाखाचा मोठा आकडा समोर आला, पण नक्की साठ लाख महिला यातून बाहेर होणार आहे, कारण की लाडकी बहीण योजनेचा गैरवापर काही पुरुषांनी देखील केलेला आहे आणि पैसे उकळण्याचा, अ, जे आहे हे केलेलं आहे. तर त्या पुरुषांवर कारवाई देखील झालेली आहे. काही काही महिलांनी, अ, द-, अगदी दहा दहा, अ, जे आहे अकाउंट उघडून पैसे घेतले, तर तसं बिलकुल चालणार नाही. आता दुसरा नियम जो तातडीचा आदेश दिलाय तर तो म्हणजे ज्यांचं उत्पन्न जे अडीच लाखाच्या आत आहे त्यांनाच हे होणार आहे. दुसरी गोष्ट, ज्या अशा महिला आहेत की ज्यांच्या घ-, घरामध्ये चारचाकी वाहन आहे, काय झालंय की सहा असे जिल्हे आहेत. आता सर्वप्रथम पहा कोणत्या सहा जिल्ह्यातून तक्रार यायला तर ही माहिती स्वतः आदिती तटकरे महिला व बालकल्याण विकास मंत्री यांनीच दिली आहे. सहा जिल्हे पहा, ज्यामध्ये, अ, लातूर आहे, त्याचबरोबर पालघर आहे, यवतमाळ आहे. आता तुम्ही यवतमाळमधून पाहताय का कमेंट करा. त्याचबरोबर इकडे सातारा आहे, वर्धा आहे, वाशिम आहे. हे पाच सहा जिल्हे असे की इथून खूप मोठ्या तक्रारी आल्या की महिलांचे नावच मिसमॅच आहे, महिलांचं उत्पन्न अडीच लाखाच्या आत नाही आहे, महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे, त्याचबरोबर आयकर दाता आहे घरामध्ये कोणतरी, नावं मिसमॅच आहे. तर अशा प्रकारच्या ज्या आहेत तक्रारी आलेल्या आहेत आणि त्यामुळे ज्या ज्या ठिकाणाहून तक्रारी येतील त्या त्या ठिकाणी आम्ही पडताळणी करू असं ते म्हणाले होते आणि त्यांना तक्रारी आल्यामुळे आता पडताळणी तिथे सुरू झालेली आहे. अगदी काही काही महिलांक प्लॉट आहे, फ्लॅट्स आहेत, चा फोर व्हीलर देखील आहेत, तर अशाही तक्रारी आल्या आहेत. प्लॉट घेतलाय, गाडी घेतलेली आहे, तर अशा महिलांचा जो चेकअप आहे तो सुरू आहे. आता उत्पन्नासाठी मग आता तुम्ही काय करून ठेवायचं आहे? आता अशा साठ लाख महिला काय अशा अचानक बाहेर काढू शकत नाही. टोटल संख्या अडीच कोटीच्या आसपास आहे. त्यातल्या साठ लाख महिला जर घेतल्या तर त्या एक चतुर्थांश म्हणजे पंचवीस तीस टक्के महिला इतक्या अर्जंटमध्ये कोणी बाहेर काढू शकत नाही. आणि महिलांचा विचार करणारं हे सरकार आहे, नक्कीच महिलांच्या बाबतीत विचार करणार आहे. आणि त्यावर दोन दिवसापूर्वीच आपले मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, तर सगळ्यांनी असं म्हणलं की पात्र लाभार्थी महिला ज्या आहेत तर त्यांना सगळ्यांना आम्ही लाभ देणार आहोत. त्यामुळे तुम्हाला आता काय काळजी घ्यायची आहे बघा. आणि आजचे कोणते दहा जिल्हे असणार आहेत त्याविषयी पुढे आता माहिती देतो. आता फार महत्त्वाची माहिती, तुम्ही काय करा, जर तुमच्या जिल्ह्यामध्ये आता सगळ्यात आधी तुम्ही या सहा जिल्ह्यातले आहेत का, म्हणजे वर्धा, वाशिम, त्याचबरोबर इकडे पालघर, यवतमाळ, सातारा, तुम्ही यातले आहात का कमेंट करा, कारण की इथून तक्रारी आलेल्या आहेत. तुम्ही या जिल्ह्यातले जर असाल किंवा बाकीच्याही जिल्ह्यातले असेल तर तुम्ही आता कागदपत्र स्वतःकडे जपून ठेवा. आता पहा कुठलं कागदपत्र, उत्पन्नाचा दाखला. आता पूर्वी कसं होतं की फॉर्म भरायच्या वेळेस त्या ठिकाणी सरकारने एक निर्णय घेतला होता कागदपत्र काढण्यासाठी गर्दी होऊ नये म्हणून की फक्त रेशन कार्ड असलं तरी चालेल. पण आता काय करा, तुम्ही तुमचा अडीच लाखाच्या आतला उत्पन्नाचा दाखला काढून घ्या. त्याचबरोबर जर तुमचं उत्पन्न खरोखर खूप जास्त झालं असेल तर त्यांनी असंही उदाहरण दिलं आदिती तटकरे मॅडमनी, काही महिला अशा होत्या की ज्यांचं उत्पन्न वाढलं आणि त्यांनी अर्ज दिला की आमचं उत्पन्न वाढले, आम्हाला आता या योजनेत आम्ही पात्र नाही होत, तर तुम्ही तशा पद्धतीचा अर्जही देऊ शकता की आमची योजना बंद करा, कारण की स्वतःहून आपण त्या ठिकाणी हे केलं पाहिजे. आणि ज्या गरजू महिला आहेत तर त्यांनीच लाभ घ्यावा असं देखील सरकार म्हटलेलं आहे. त्याचबरोबर डॉक्युमेंट आपल्याकडे क्लिअर करा. त्यानंतर तुमचं जे आधार कार्डवरचं नाव आहे, बँक खात्याच्या पुस्तकावरचं नाव आहे ते एकदा क्रॉस चेक करा, ते देखील एक असणं खूप गरजेचं आहे. स्पेलिंगमध्ये मिस्टेक नको. बऱ्याच वेळा काय होतं, महिलांचं माहेरचं नाव आधार कार्डवर आहे आणि बँक खाते पुस्तकावर इकडलं सासरकडलं नाव आहे, तर हे अशा प्रकारे व्हायला नको. किंवा एक जरी नाव असलं तरी स्पेलिंगमध्ये काहीतरी मिस्टेक आहे, आडनावाच आधी आहे, तर मग अशा प्रकारच्या ज्या करेक्शन्स आहेत तर त्या करून घ्या. आधार कार्ड, बँक खातं लिंक करून घ्या. उत्पन्नाचा दाखला आपल्याकडे जपून ठेवा, कारण काय होईल, पडताळणी जर झाली आणि कुठली कारवाई जर करण्याचा जर विषय जर त्या ठिकाणी तयार झाला तर कदाचित तुम्हाला ही कागदपत्र मागितली जाऊ शकतात आणि मग कागदपत्र जर तुम्ही व्यवस्थित जमा केली तर कदाचित तुमचीही योजना पुढे कंटिन्यू राहू शकते. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तर तो म्हणजे एक महत्त्वाची अपडेट अशी आली आहे की आता जानेवारीचा जो हप्ता आहे तो तो सगळ्यांना सारखा मिळणार नाहीये. म्हणजे काय होणार की आता अशा काही महिला सापडल्या आहेत की ज्या नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहे, पी एम किसान सन्मान निधीचा लाभ घेत आहे. तर सरकारच्या दृष्टीने असं आहे की कोणतीही महिला लाभार्थी ती कोणत्या तरी एकाच योजनेचा तिने लाभ घ्यायला पाहिजे, प्रत्येक दोन दोन तीन तीन योजनाचा लाभ त्या ठिकाणी घ्यायला नाही पाहिजे. तर याकरता ते असंही म्हणाले आहेत की आता महिलेने ठरवायचं आहे की तिला कुठल्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. म्हणजे तिला पी एम किसानचा घ्यायचा, नमो शेतकरीचा घ्यायचा की लाडक्या बहिणीचा घ्यायचा की संजय गांधीचा घ्यायचा. कारण की काय होतंय किंवा जर असं कॅल्क्युलेशन जर त्यांनी केलं की दीड हजाराच्या वरती लाभ त्या ठिकाणी प्रत्येक महिलेला गेला नाही पाहिजे, तर त्यामुळे कदाचित असंही होईल की तुमचा येणारा जो हप्ता आहे तर तो कदाचित दीड हजारच्या आत हजार रुपये येऊ शकतो किंवा पाचशे रुपये येऊ शकतो. तर टोटल ते करणार आहे. उदाहरणार्थ तुम्ही दोन योजनेचा लाभ घेताय, लाडकी बहीण आणि नमो शेतकरी. आता नमो शेतकरीला एक नमो शेतकरी आणि पी एम किसान दोन्हीचे मिळून बारा हजार रुपये वर्षाला येतात, म्हणजे महिन्याचे होतात हजार रुपये, आणि लाडकी बहिणीचे दीड हजार रुपये. तर मग लाडक्या बहिणीचे दीड नाही मिळणार, तर तुम्हाला दोन्ही योजना मिळून दीडच हजार रुपये मिळतील. म्हणजे मग तुम्हाला कदाचित लाडक्या बहिणीचे फक्त पाचशे रुपयेच मिळू शकतात. तर असंही होणार आहे, हप्ता कमी जास्त त्या ठिकाणी होणार आहे. आता राहिला प्रश्न कोणत्या जिल्ह्यात पैसे येणार आहे, तर सगळ्यात आधी कमी लोकसंख्या, कमी लाभार्थी असणारे जिल्हे त्या ठिकाणी घेतले जातात. मग ज्यामध्ये जर आपण बघायला गेलं तर यामध्ये रत्नागिरी आहे, त्याचबरोबर इकडे धुळे आहे, त्याचबरोबर खानदेशामधून धुळे आहे, जळगाव आहे, इकडे पाहू शकता तुम्ही नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर, सांगली. तर अशा प्रकारची जिल्ह्यांची लिस्ट यामध्ये संभवित असू शकते. पण याआधी तुम्ही तुमची कागदपत्र क्लिअर करा, आधार कार्ड, बँक खात्यावरची नावं परत एकदा रिचेक करा, कारण की पडताळणी झाली आणि कागदपत्रांची अचानक मागणी जर झाली तर तुम्हाला हे दाखवता येणं खूप गरजेचं असतं. आणि कमेंट करा, तुम्हाला कुठल्या डाऊट असेल तर कमेंट करा, आम्ही कमेंटमध्ये त्याचे उत्तर देऊ. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की साठ महिने ही योजना इथून पुढे सुरू राहणार आहे. साठ महिन्याचे जर पंधराशे रुपये जरी आपण एक हिशोबात धरले तर जवळपास एक लाखाच्या वरती रक्कम होऊन जाते. त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करा आणि छोट्यातल्या छोट्या मोठ्यातल्या मोठ्या अपडेट मिस करू नका. व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.